मेरा रेशन कार्ड हे ॲप डाउनलोड करायचे प्ले स्टोअरवरून. प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे ॲप दिसेल. त्या ॲपवर क्लिक करून ते ॲप ओपन करायचे आहे. आज आपण बघणार आहोत आधार सीडिंग कसे चेक करायचे. तर ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यापुढे अशा डॅशबोर्ड ओपन होईल. आधार सीडिंग हे खालून चार नंबरचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जर रेशन का बारा अंकी नंबर असेल तर तो या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. जर बारा अंकी नंबर नसेल तर तुम्ही आधार संख्या टाकून पण तुमचा आधार सीडिंग आहे की नाही ते चेक करू शकता. तर आपण चला टाकूया आपला आधार कार्ड क्रमांक आणि चेक करूया मेरा रेशन आधार सीडिंग आहे की नाही. तर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे पूर्ण नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिसेल तुमच्या रेशन कार्डबद्दलची. तुमचं रेशन कार्ड केशरी आहे की व्हाईट आहे की पिवळं आहे, तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी नंबर, दुकानदाराची संख्या, अशा प्रकारे सर्व माहिती ओपन होईल. आणि तुमचं आधार सेटिंग जर असेल तर आधार सेटिंग पुढं यस असे नाव असेल आणि नसेल तर तिथं नो असे नाव असेल. तर आता तुम्ही बघू शकता या समोर सर्वांच्या समोर यस असे ऑप्शन आहे, त्यामुळे आधार सेटिंग सर्व आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.